25 जुलै 2025 रोजी रात्री 9 वाजता ते 26 जुलै 2025 रोजी रात्री 1:30 वाजताच्या सुमारास वंडर सिटी झोपडपट्टी पाण्याच्या टाकीजवळ कात्रज पुणे या ठिकाणाहून फिर्यादी नामे धनसिंग हनुमंत काळे, वयवर्ष 25, धंदा मजुरी, राहणार वंडर सिटी झोपडपट्टी यांची पीडित मुलगी वयवर्ष 2 हीच कुणीतरी झोपेतून उचलून पळून नेले म्हणून भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 353/2025 भारतीय न्याय दंड संहिता कलम 137(2) अन्वये दिनांक 26 जुलै 2025 रोजी 7 वाजून 54 मिनिटांनी गुन्हा दाखल करण्यात आला. मुलगी ही फक्त 2 वर्षाची असल्यामुळे अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, पुणे शहर यांनी पीडित मुलीचा तात्काळ शोध घेण्याबाबत सर्व अधिकारी यांना सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे भारती पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे यांनी तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार यांच्या दोन टीम तयार केल्या. तसेच गुन्हे शाखेतील अधिकारी व अंमलदार यांची पथके, बाहेरील पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांची तपास पथके तयार करून गुन्ह्याच्या घटनास्थळापासून सीसीटीव्ही फुटेज तपासणी करण्यास सुरुवात केली असता कात्रज ते पुणे स्टेशन दरम्यानच्या रोडवरील आस्थापनांचे एकूण 140 सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले. त्यामध्ये दोन पुरुष, एक महिला हे एका दुचाकी गाडीवरून पीडित मुलीस पुणे रेल्वे स्टेशनमध्ये घेऊन जाताना दिसून आले. पुणे रेल्वे स्टेशनमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची पाहणी करता त्या ठिकाणी पीडित मुलीस पळून आणणारे तीन इसमांच्या सोबत आणखी दोन आरोपी असल्याचं दिसून आलं. या ठिकाणावरून आरोपींची चेहरे स्पष्ट करून त्या आरोपींची गोपनीय माहिती घेतली असता आरोपी हे तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणी असल्याची खात्रीशीर माहिती भारती विद्यापीठ पथकास मिळाली. प्राप्त झालेल्या खात्रीशीर माहितीनुसार वरिष्ठ अधिकारी यांना सदर माहिती दिल्यानंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मोकाशी व अंमलदार गुन्हे युनिट 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कवठेकर अशी दोन पथके तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणी जाऊन पीडित मुलीचा व आरोपीचा शोध घेऊ लागली. स्थानिक धाराशिव एलसीबी पोलिसांच्या मदतीने भारती विद्यापीठ व गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी मेहनतीने व कौशल्यपूर्ण पद्धतीने आरोपींचा ठाव ठिकाणा शोधून तीन आरोपी ताब्यात घेतले. सुनील सीताराम भोसले, वयवर्ष 51, धंदा मजुरी, राहणार मोतीझरा, तुळजापूर, धाराशिव. शंकर उजण्या पवार, वयवर्ष 50, राहणार पारधी वस्ती, तुळजापूर, धाराशिव. शालूबाई प्रकाश काळे, वयवर्ष 45, राहणार डिकमळा, पारधी वस्ती, तुळजापूर, धाराशिव. नमूद आरोपीकडे कसून तपास करता त्यांच्याकडे पीडित 2 वर्षाची मुलगी सुखरूप मिळून आली. त्यानंतर त्यांच्याकडून गुन्ह्यातील इतर दोन साथीदारांबाबत तपास केला असता मिळालेल्या माहितीवरून अजून दोन आरोपी देखील ताब्यात घेतले. त्यांची नावे गणेश बापू पवार, वयवर्ष 35, राहणार डिकमळा, पारधी वस्ती, तुळजापूर, धाराशिव. मंगल हरपुल काळे, वयवर्ष 19, राहणार रेंज हिल, खडकी रेल्वे लाईन, झोपडपट्टी, खडकी, पुणे.
नमूद आरोपींना दिनांक 29 जुलै 2025 रोजी सकाळी अटक केली असून तपासामध्ये आरोपीने भीक मागण्याकरता मुलीचे अपहरण केल्याचं सांगितले. त्याप्रमाणे गुन्ह्यात वाढ करून आरोपींना न्यायालयात हजर केले असता 2 ऑगस्ट 2025 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलाय. माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर यांनी सदर प्रशंसनीय कामगिरीबद्दल भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या टीमला 1 लाख रुपये व गुन्हे शाखा पुणे शहरांना 1 लाख रुपये बक्षीस जाहीर केलंय. अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.